अहमदनगर शहरातील कल्याण रोड अनुसयानगर या ठिकाणी शिक्षक दिनाचं औचित्य साधत गुरुजनांचा सन्मान सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थी दशेमध्ये गुरुजनांनी बालवयातच पाल्यांना घडवण्याचं काम केलं असल्यामुळे 21व्या शतकात भारत देश महासत्ता म्हणून ओळखला जाईल. माजी राष्ट्रपती स्वर्गीय अब्दुल कलाम यांचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही. शिक्षकांनी शालेय शिक्षणासोबतच आपली परंपरा आणि महान संस्कृतीचे धडे द्यावे, त्या माध्यमातून सुसंस्कृत पिढी निर्माण होईल. कल्याण रोड परिसरात मोठ्या संख्येनं शिक्षक वृंद राहत असल्यामुळे या भागाला शिक्षकांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. शिक्षक हा समाजातील एक महत्त्वाचा घटक असून समाज घडविण्यात त्यांचं मोठं योगदान आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहमदनगर शहरातील कल्याण रोड अनुसयानगर येथे कैलासवासी दिलीप शिंदे यांच्या स्मरणार्थ शिक्षक दिनानिमित्त गुरुजनांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, युवराज शिंदे, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, कवी संजय कळमकर, माजी प्राचार्य खासेराव शितोळे, प्राध्यापक माणिकराव विधाते, रेश्मा आठरे, लालचंद हराळ, संभाजी चौधरी, संजय गोसावी, ईश्वर नागवडे, राजेंद्र गोरे, लक्ष्मण खोडदे, रोहित काळोखे, भैया मुंडलिक, रवी मैंड, महेश सातपुते, सचिन ढेरे आदींसह शिक्षक वृंद उपस्थित होते. युवराज शिंदे म्हणाले, शिक्षक वृंद समाजातील एक महत्त्वाचा घटक असून आई वडिलांनंतर शिक्षक हेच विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम करतात. शिक्षक दिनाच्या निमित्त गुरुजनांचा सन्मान करणं गरजेचं असून आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. शिक्षकांच्या माध्यमातून एक चांगली पिढी निर्माण होत असते, असंही ते म्हणाले. शिक्षण व्यवस्थेत नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. शिक्षकांनी या युगात विद्यार्थ्यांशी आपले नातं घट्ट करावं. शाळेत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुस्तक वाचनाची आवड निर्माण व्हावी याकरिता काम करावं. सध्या विद्यार्थ्यांना कमी वयात मोबाईलची एक चटक लागली आहे आणि ती घातक आहे. विद्यार्थ्यांना एक तरी marathi वृत्तपत्र वाचण्याकरिता प्रवृत्त करावं, जेणेकरून समाजातील चांगल्या वाईट घडामोडी समजल्या जातील, असं मत माजी प्राचार्य खासेराव शितोळे यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.